तर मग आम्ही गेलो होतो नवी मुंबईला. या ठिकाणी जाऊन एकदा कधीच काम होत नाही <laughs> असा आम्हाला अनुभव आलेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं उबाळे किचन आणि ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आम्ही गेलो होतो नवी मुंबईला. काम होतं, सर्टिफिकेट बनवायचं होतं म्हणून. तर इथून निघालो आम्ही सकाळी 10 वाजता घरून. उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे सकाळी पण ऊनच दिसतं आहे खूप, 10 वाजता पण. आणि निघालो आम्ही तीन वेळा तर मी गेली आणि नंतर मग एकदा परत प्राचीचे पप्पा गेलेले होते, कारण एकदा जाऊन आमचं काम झालेलं नाही आणि कोणालाही अनुभव असेल की प्रत्येकाचं काम होतच नाही एकदा जाऊन. तर आम्ही आलेलो आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये. इथे आम्हाला जायचं होतं कोकण भवनला, त्यामुळे आम्ही गाडीवरच गेलो. 2-3 वेळा पण गेलो तेव्हा सगळ्यात पहिले तर आम्हाला सांगितलं होतं की ठाण्याला आहे. आम्ही ठाण्यावरून परत मग बेलापूरला गेलो. येताना दुसऱ्या रस्त्याने आलो. परत जेव्हा तिसऱ्यांदा गेलो तेव्हा अजून तिसऱ्या रस्त्याने गेलो वेगवेगळ्या, कारण माहिती नव्हतं कुठून जवळ पडेल असं, म्हणून आम्ही तसं गेलो होतो. तर आम्ही जवळपास आता इथे पोचलेलो आहे. 1 ते 1.5 तास लागला आम्हाला गाडीवर इथे जायला. तर मग हे आहे सिडको भवन पण आहे तिथे समोरच, आणि कोकण भवन जिथे सगळ्या आपले कागदपत्र, सर्टिफिकेट वगैरे, जातीचे दाखले वगैरे सगळं बनवून मिळतं. आणि ठाणे जिल्ह्याचं पण इकडे शिफ्ट झालेलं आहे. ठाणे, नवी मुंबई, मुंबई सगळ्यांचं एकच आहे वाटतं, त्यामुळे खूप सारी गर्दी असते रोजच. आणि प्रत्येकाचे वेगळे वेगळे असे नंबर असतात. विभागीय आयुक्त, कोकण विभाग कार्यालय, खूप मोठी अशी बिल्डिंग आहे, त्यामुळे जातानाच बघावं लागतं की कुठे जायचं आहे आपल्याला, म्हणून विचारून घ्यावं लागतं. सगळ्यात पहिले जातो तेव्हा तर सुचतच नाही काय, एवढे मोठे मोठे सेक्शन आहे, एवढे मोठे मोठे भाग आहे तिथे सगळ्याच कामांचे. त्यामुळे आम्हाला तर इथे ग्राउंड फ्लोअरलाच आमचं ऑफिस होतं. इथे आम्हाला कास्ट सर्टिफिकेट बनवायचं होतं, त्यामुळे आम्ही गेलेलो होतो. तर 3 ते 4 आमच्या फेऱ्या झाल्या, कारण हा कागद नसतो, तो कागद नसतो, त्यामुळे चालू असतं हे आणा ते आणा. फायनली ते काम झालं होतं चौथ्या फेरीमध्ये, त्यामुळे चालू होतं आमचं. 2-3 वेळेसचे हे आमचे व्हिडिओ आहे, येता जाता येता जाता बनवलेले मी, दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने आम्ही गेलेलो होतो म्हणून आम्ही पोचलो होतो. नंतर मग इथे आम्ही कागदपत्र जमा केले, व्हेरिफिकेशन वगैरे होतं, सगळं होतं. आणि नंतर मग आम्ही निघालो घरी, कारण आम्हाला इथेच 2 तास लागून गेले होते. 2-3 तास बसलो होतो नंबर येईपर्यंत. नंतर आम्ही निघालो घरी. खूप ऊन होतं, दुपारची वेळ होती. 3 वाजता आम्ही तिथून निघालो होतो. एकदम असं ऊन होतं भरपूर. इथे थांबलो आम्ही थोडा वेळ एका ठिकाणी आणि नंतर मग परत पुढे निघालो होतो. आणि असं म्हणजे मुंबईचा भाग आहे असं वाटत नाही, डोंगर वगैरे आहेत त्या भागात थोडेसे निघले की, जास्त नाही पण थोडेफार आहेत, त्यामुळे असं वाटत नाही हा मुंबईचा भाग आहे म्हणून. इथून निघालो आम्ही. मग आम्ही येताना आलो होतो खीरकाळीला. खीरकाळेश्वर महादेवाच्या मंदिरात गेलो होतो आम्ही, कारण आम्ही त्या रस्त्याने आलो होतो येताना म्हणून. आता इथे आम्ही गेलो आहे खिरकाळेश्वर महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला संध्याकाळी. उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे ऊन असतं भरपूर वेळ, 7 वाजेपर्यंत तर अंधारही पडत नाही. पहिले आमचे आहो गेले, नंतर मी गेली इथे मंदिरात. छान असा तलाव आहे बाजूला आणि दुसऱ्या पक्ष्यांपेक्षा कबुतरांची संख्या जास्त आहे, कारण इथे जे लोक येतात ते त्यांना खायला वगैरे टाकत असतात, त्यामुळे कबुतरांची संख्या ती जास्त दिसली. आता मंदिरात प्रवेश करणार आहे आपण, म्हणजे आम्ही. छान असं मंदिर आहे, जुनं बांधकाम आहे आणि जाताबरोबर नंदी महाराज आहे एका बाजूला, श्री गणेश. दगडी बांधकाम आहे मंदिराचं, खूप जुनं असं. आपल्याला जायचं आहे नंदी महाराजांना भेटून, त्यानंतर आतमध्ये जायचं महादेवाच्या दर्शनाला. आणि इथे महादेवाचं जे दर्शन आहे आपल्याला जाताबरोबर पहिले इथे आरशामध्ये दिसतं आपण जेव्हा जातो आतमध्ये तेव्हा, आणि नंतर मग आपण खालची पिंड बघू शकतो महादेवाची. त्याला वरतून आवरण वगैरे केलेलं आहे पिंडीला, कारण खूप जुनी असेल ही पिंड, त्याच्यामुळे छान असं आमचं दर्शन झालं एकदम शांततेत. नंतर आम्ही तलावावर वगैरे गेलो. कबुतरांमुळे काही तिथे थांबा वाटत नव्हतं जास्त वेळ, त्यामुळे आम्ही लगेच निघून आलो घरी जायला. खूप घाण वगैरे पडलेली असते त्या कबुतरांची, त्यामुळे कुठेच थांबा वाटत नाही कबुतर वगैरे असले की. ते 5च मिनटं थांबलो आम्ही जेमतेम आणि नंतर लगेच घरी आलो. असा झाला आमचा आजचा प्रवास. आजचा म्हणजे <laughs> 2-3 वेळेसचा जो प्रवास झाला आमचा. नंतर आम्ही पोचलो घरी, डोंबिवली साईडने आलो होतो नंतर घरी. हा आमचा कल्याणचा टिसाईदेवी उड्डाण पूल आहे, म्हणजे पत्री पूल म्हणून सगळेच ओळखतात. आता नवीन बनवला आहे, पहिले जुना होता. आता आलो आहे आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याण येथे. 5:45 वाजले होते तेव्हा आम्ही पोचलो कल्याणमध्ये. सकाळचं 10चं निघलेलो होतो घरून, कारण वेळ लागतो, उशीर लागतो सगळ्याच गोष्टी करायला जायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.